शिर्डीतील साईप्रसाद भोजन व्यवस्थेतील सुधारणा, साई भक्तांच्या मागणीला यश. श्री साई मंदिरामध्ये दर्शनासाठी आलेल्या साई भक्तांसाठी गुरुस्थानाजवळील उदी प्रसाद वाटप काउंटर येथे मोफत प्रसाद भोजन व नाश्ता पाकिट कुपन्स वितरणाचा शुभारंभ. श्री साई मंदिरात मोफत भोजन कुपन वितरणाचा शुभारंभ आज दिनांक 6 फेब्रुवारी 2025 रोजी श्री साई मंदिरामध्ये दर्शनासाठी आलेल्या साई भक्तांसाठी गुरुस्थानाजवळील उदी प्रसाद वाटप काउंटर येथे मोफत प्रसाद भोजन व नाश्ता पाकिट कुपन्स वितरणाचा शुभारंभ श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री गोरक्ष गाडीलकर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कुमार भोसले, मंदिर विभाग प्रमुख विष्णू थोरात, प्रसादालयाचे विभाग प्रमुख संजय शिंदे आदी उपस्थित होते. सकाळी काकड आरतीनंतर श्री साईबाबांचे दर्शन घेतलेल्या साई भक्तांना मोफत प्रसाद भोजन व नाश्ता कुपन्सचे वाटप करण्यात आले. हे कुपन दाखवून मुख्य प्रसाद भोजन हॉलमध्ये प्रसाद भोजनासाठी प्रवेश देण्यात येईल. प्रवेशावेळी कुपन्स जमा करून घेतली जातील. तसेच नाश्ता पाकिटांकरितांचे असणारे कुपन्स जमा करून नाश्ता पाकिट काउंटरवर सशुल्क नाश्ता पाकिट वितरित केले जातील. संस्थान प्रशासनाच्या या नव्या व्यवस्थेमुळे साई भक्तांना सुव्यवस्थित व सुरक्षित प्रसाद भोजनाची अनुभूती मिळेल. प्रतिनिधी कविता भराटे, शिर्डी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.